खोपोलीच्या राजकारणाचा सस्पेन्स अखेर संपला. खोपोली, दिनांक 14 नोव्हेंबर 2025. खोपोली नगर परिषदेच्या येऊ घातलेल्या 2025च्या सार्वत्रिक निवडणुकांनी संपूर्ण रायगडचे लक्ष वेधलेले असताना नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण असणार या एकाच प्रश्नाने राजकीय वर्तुळात प्रचंड उत्सुकता निर्माण केली होती. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत तोंडावर असताना अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अधिकृत घोषणेसाठी होत असलेला विलंब सर्वच राजकीय प्रश्नांचे गूढ वाढवत होता. आरंभापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनील गोटीराम पाटील यांचे नाव नगराध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये अग्रस्थानी होते. तथापि पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसुरकर आणि माजी नगरसेवक मंगेश दळवी यांच्या या शर्यतीतील प्रवेशामुळे ही रंगत तिरंगी बनली होती. कधी मंगेश दळवी यांना उमेदवारी निश्चित होणार तर कधी दत्ताजीराव मसूरकरच बाजी मारणार अशा तर्कवितर्कांच्या फैरी झाडल्या जात होत्या. माजी नगराध्यक्ष मसूरकर यांची अनुपस्थिती राजकीय भूकंपाची एक नांदी. हा राजकीय सस्पेन्स अखेर 14 नोव्हेंबरच्या मध्यरात्री संपला. राष्ट्रवादीचे रायगड जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी खोपोलीतील मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयात काल रात्री 11:30 वाजता पत्रकार परिषद बोलवली आणि सुनील पाटील यांच्या नावावर नगराध्यक्ष पदाचा शिक्कामोर्तब केला. घोषणा झाली खरी, परंतु या पत्रकार परिषदेतील एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि राजकीयदृष्ट्या बोलकी गोष्ट म्हणजे दत्ताजीराव मसुरकर आणि मंगेश दळवी यांची लक्षणीय गैरहजेरी. पक्षाचे जवळपास सर्व स्थानिक नेते उपस्थित असताना या दोन दिग्गजांनी अनुपस्थित राहणे अनेक राजकीय प्रश्नांना जन्म देणारी गोष्ट ठरत होती. Raigad 2day News चॅनलने साधारणतः महिनाभरापूर्वी दत्ताजीराव मसुरकर यांची घेतलेली मुलाखत याचा संदर्भ अत्यंत महत्त्वपूर्ण इथे ठरतो. या मुलाखतीत मसुरकर यांनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका मांडली होती की ज्या दिवशी पक्षाचे दरवाजे बंद होतील त्यावेळी आम्ही जो काही निर्णय घ्यायचा आहे तो त्यावेळेस घेऊ, असं दत्ताजीराव मसुरकर यांनी त्या मुलाखतीमध्ये स्पष्टपणानं सांगितलं होतं.
आम्ही तिघं इच्छुक आहोत. आता निर्णय पक्षश्रेष्ठी घेईल की काहीतरी याच्यामध्ये मोठी चूक होते आणि ती चूक जर दुरुस्त करायची असेल तर तितका जालिम औषध देणारा डॉक्टर असावा लागतो.
कशावरनं पक्ष तिकीट देणार नाही हे मी नाही आत्ता बोलू शकत. आणि मुळात मी पहिल्यांदा स्वच्छ सांगितलं, या शहरामध्ये जातीवादाचं कुठलंच खूण कुणाच्याच मनामध्ये, नुसतंच ओबीसी मराठा नाही इतरही जातीच्या बाबतीत असाचं काही कारण नाही ना. पक्षाचे दरवाजे जेव्हा बंद होतील तेव्हा येणार आहे, तर परत ते जरतरच झालं. कोण म्हणतो पक्षाचा दरवाजा बंद आहे?
आज सुनीलपाटील यांना उमेदवाराची घोषणा झाली आणि मसुरकर साहेब गैरहजर राहिले. या अनुपस्थितीचा अर्थ काय समजावा? जे काही असेल, परंतु मसुरकर साहेब या पत्रकार परिषदेमध्ये गैरहजर जरी असले तरी सुनीलपाटील यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर दत्ताजीराव मसुरकर यांनी दूरध्वनीमार्फत सुनीलपाटील यांना निवड झाल्याच्या शुभेच्छा दिल्या, हेही तितकंच खरं. पण ह्याला त्यांची राजकीय परिपक्वता म्हणावी.
Hello, thank you, thank you साहेब.
हॅलो.
हो साहेब, येतो भेटायला. Thank you.
नाही नाही, मी वर आलते झोपायला म्हणून तुम्हाला फोन केला.
हो, ओके.
अभिनंदन.
Thank you, thank you साहेब.
दत्ताजीराव मसुरकर हे खोपोलीच्या राजकारणातले धूर्त आणि मुरब्बी राजकारणी म्हणून ओळखले जातात. ते कधीही कोणती चाल खेळतील याची भविष्यवाणी करणे राजकीय पंडितांनाही कठीण आहे. त्यांचे खोपोलीच्या राजकारणावर असलेले मोठे वर्चस्व आणि त्यांचे नेहमीच गेम चेंजरची भूमिका पाहता काल रात्रीच्या पत्रकार परिषदेतील त्यांची अनुपस्थिती अत्यंत शंकास्पद ठरत आहे. आता मसुरकर कोणत्या दिशेने आपला राजकीय प्रवास करतील किंवा कोणते राजकीय वळण घेतील यावर खोपोलीच्या निवडणुकीचे भविष्य अवलंबून राहते, यात कोणतीही शंका नाही.
आदरणीय मसुरकर साहेब असतील, सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, यांना सर्वांना विचारात घेऊन आपण सुनील गोटीराम पाटील यांना खोपोली नगरपरिषद अध्यक्षपदाची उमेदवारी देत आहोत. आणि पक्षांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे. त्यापैकी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचा आमच्याबरोबर येईल असा आम्ही आशावादी आहेत. आम्ही आदरणीय फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून वसंतदादा ठाकूर असतील, त्यांचे जिल्हा अध्यक्ष कोळी साहेब असतील, यांना प्रस्ताव दिलेला आहे. मला वाटते 2 दिवसामध्ये खोपोली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये होत असलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या कर्जत खालापूर मतदारसंघाच्या विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्षा अश्विनीताई पाटील, खोपोली शहराचे अध्यक्ष मनीषजी यादव, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे संघटक पंकजजी पाटील, उपस्थित असलेले खालापूर ग्रामीणचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे, रमेशजी जाधव, आमचे JPG Patil, Rahulji Gaikwad, advocate Patil, शिवसेनेचे पंकजजी रुपवते, उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते आणि ज्यांच्या माध्यमातून आपण जो संवाद साधणार आहे ते सर्व माझे पत्रकार बंधू आणि भगिनी, आपल्याला माहिती आहे खोपोली नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. अगदी 2च दिवस नॉमिनेशन फॉर्म भरण्याची मुदत बाकी आहे. आमच्या पक्षाचा अध्यक्षपदाचा उमेदवार अजून निश्चित झालेला नाही, परंतु आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आमच्या खोपोली शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये काम करते. महायुतीमध्ये 4 पक्षांचं सरकार आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी, त्यामध्ये महाड असेल, अलिबाग असेल, श्रीवर्धन असेल, अनेक तालुक्यांमध्ये भारतीय जनता पार्टीची आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे. आपण सुद्धा कर्जत खालापूर मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीला आपलं जे निवेदन आहे ते निवेदन दिलेलं आहे. आपण सुद्धा युती झाली पाहिजे असा प्रस्ताव आपण भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांकडे दिला आहे. अजूनही आम्ही आशावादी आहेत, भारतीय जनता पार्टीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर ही निवडणुकीला सामोरे जाईल. तत्पूर्वी निवडणुकीला 2च दिवस बाकी आहे आणि आम्ही एक इथे खोपोली शहराची एक विकास आघाडीसुद्धा आम्ही एक तयार केलेली आहे. त्या विकास आघाडीमध्ये खोपोली शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी खोपोली शहरामधील खऱ्या अर्थाने विकास झाला पाहिजे यासाठी विविध पक्षांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे. त्यापैकी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचा आमच्याबरोबर येईल असा आम्ही आशावादी आहेत. आम्ही आदरणीय फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून वसंतदादा ठाकूर असतील, त्यांचे जिल्हा अध्यक्ष कोळी साहेब असतील, यांना प्रस्ताव दिलेला आहे. मला वाटते 2 दिवसामध्ये त्यांनी जर आपल्याला पाठिंबा दिला तर भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशा माध्यमातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या माध्यमातून आम्ही खऱ्या अर्थाने निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. परंतु आता वेळ खूप कमी असल्यामुळे अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करणं गरजेचं आहे. सर्व कार्यकर्त्यांची भूमिका आहे का आपण जास्त वेळ थांबू शकत नाही. 2च दिवस बाकी असल्यामुळे आपल्याला आता अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करावा लागतोय. आता मला वाटतंय शासनाकडून एक परिपत्रक आलं आहे, त्या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे का ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या ऐवजी आपण ऑफलाईनसुद्धा भरू शकतो. त्यासाठी रविवारी जी सुट्टी होती ती सुट्टीसुद्धा कॅन्सल करून रविवारीसुद्धा आपण फॉर्म भरू शकतो. 2 दिवस असताना सर्व नगरसेवकांची आमची शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, यांची आमची सर्व उमेदवारांना नगरसेवकासाठी उमेदवारांना आम्ही सर्वांची तयारी करून ठेवलेली आहे. परंतु अध्यक्षपदाची वाट आम्ही भारतीय जनता पार्टीच्या साठी वाट बघत होतो, परंतु आता 2 दिवसच राहिल्यामुळं आज आपला खोपोली नगर परिषदेचा उमेदवार आपण आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांना विचारूनच आज खऱ्या अर्थाने आम्ही खोपोली नगर परिषदेचा उमेदवार जाहीर करत आहेत. त्यामध्ये आमच्याकडे आमचे आदरणीय खोपोली शहराचे प्रमुख असतील, आदरणीय मसुरकर साहेब असतील, सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, यांना सर्वांना विचारात घेऊन आपण सुनील गोटीराम पाटील यांना खोपोली नगर परिषद अध्यक्षपदाची उमेदवारी देत आहोत. आणि उद्याच आम्ही अध्यक्षपदाची उमेदवारी दिल्यानंतर आम्ही रविवारी अर्ज भरून बाकी नगरसेवकांचा सुद्धा आम्ही अर्ज रविवारी सर्वांचा दाखल करणार आहेत. हे सर्व होत असताना सर्वांना विश्वासात घेऊन आमच्या पक्षामध्ये सर्वांचं एकमत करून आम्ही सुनील पाटलांना अध्यक्षपदाची उमेदवारी आज मी आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, यांच्या माध्यमातून त्यांना विचारून आणि त्यांच्या सल्ल्याने त्यांची उमेदवारी आज जाहीर करतोय. उद्या परवा 2 दिवसामध्ये सर्व उमेदवारी जाहीर होतीलच आणि अगदी 21 तारखेपर्यंत जी मुदत आहे त्या मुदतीपर्यंत काही अपक्ष उमेदवारांनी अर्ज भरले असतील, कोणाचे पुन्हा अर्ज राहतील हे आपल्याला 21 तारखेला समजेल. खूप कमी कालावधी असल्यामुळं आपल्याला प्रचाराला खूप कमी दिवस मिळणार आहेत.
यासाठी आता ह्या आघाडीमध्ये आम्हाला शेतकरी कामगार पक्षाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. तर शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि जर आमची महायुतीमधलं जर भारतीय जनता पार्टी आली तर आम्ही यांना घेऊन खोपोलीकरांसाठी खोपोलीचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. आणि सुनील पाटील अध्यक्षपदाचे उमेदवार असतील आणि सर्व नगरसेवकांसाठी जे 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 उमेदवार असतील त्यांना निवडून आणण्यासाठी खोपोलीमधली शुद्ध जनता त्यांना सर्वांना निवडून आणतील आणि खऱ्या अर्थाने खोपोलीचा विकास करण्यासाठी आम्हाला न्याय देण्याचं काम करतील.